पेण शहरातील कुंभारआळी येथील पेण शिक्षण महिला समितीच्या श्रीमती सुमतीबाई विदेव शैक्षणिक संकुलाच्या आवारात दिनांक दोन फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांकडून काचेच्या बाटलीत पेट्रोल टाकून याद्वारे भ्याड कृत्य करून विद्यार्थ्यांना घाबरविण्याचा प्रयत्न करणाऱ्या घटनेचा जाहीर निषेध पेण शिक्षण महिला समितीच्या संचालक मंडळाने केला असून याबाबत पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, देव विद्यालयामार्फत दिनांक एक ते दोन फेब्रुवारी दरम्यान संकुलाच्या आवारात स्काउट गाईड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिर यशस्वी पार पडत असताना दिनांक दोन फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांनी संकुलाच्या आवारात स्काउट गाईडसाठी उभारण्यात आलेल्या तंबूंवर तीन काचेच्या बाटलीद्वारे पेट्रोल बॉम्ब टाकून भ्याड हल्ला केला. तात्काळ त्या ठिकाणची आग पाण्याद्वारे विझविण्यात आली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र असे कृत्य करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात तात्काळ पेण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस याबाबत तपास करीत आहेत. ज्या समाजकंटकांनी शाळेच्या आवारात बाटलीद्वारे पेट्रोल बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचा तपास करण्यात येत असून शाळेचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासले आहेत. उर्वरित आजूबाजूचेही सीसीटीव्ही कॅमेरे तपासले जातील व लवकरच आरोपीचा शोध घेण्यात येईल, असे पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी सांगितले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.